नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियावरती मागच्या आठवड्यामध्ये पाऊस येणार नाही मार्चमध्ये एकोणतीस तारखेच्या अगोदर असं वक्तव्य बऱ्याच यूट्यूबच्या सोशल मीडियावरती होतं आहे आणि आता ते बदल पाहिलं आहे. तर खरी कमाल काय आहे हीच आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मागील काही संकेतानुसार आणि राज्यामध्ये होणारा बदल हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मागील दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण एक न्यूज दिली होती की अकरा ते तेरा मार्च सर्वात जास्त तापमान वाढ होईल आणि त्याचाच पडसाद एका रिपोर्टरने छत्रपती संभाजीनगरमध्ये तापमान पस्तीस अंश सेल्सिअसवरती गेल्यामुळं नागरिक हैराण झालेत अशी बातमी आज दुपारी आलेली आहे. ह्या बातमीचा रिपोर्ट मी तुमच्यापुढे स्क्रीनशॉट रूपी दाखवत आहे. म्हणजे अशा प्रकारे रिझल्ट हा तोडकर हवामानच्या T H F एसकडनं आलेला आहे आणि त्याच बातमीमध्ये तुम्ही पाहू शकता होल्डिंगमध्ये की अठरा मार्च नंतर अवकाळी पावसाचे पुन्हा संकेत असा रिपोर्ट देखील दिला आहे. ती सुद्धा बातमी दोन मार्च दोन हजार चोवीसचीच आहे आणि ह्या बातमीमध्ये सविस्तर सांगितल्याप्रमाणे अकरा मार्च तेरा मार्च दरम्यान राज्यातलं तापमान सर्वाधिक वाढणार आहे आणि त्याच विषयामध्ये आपण सरळ सांगितलं आहे की पंधरा मार्चपासून वातावरण बिघाडीचेही संकेत देण्यात येते. अठरा मार्च ते वीस पासून राज्यात ढगाळ वातावरणाहून पावसाची शक्यता जाणवते. दोन मार्च रोजी दिलेल्या रिपोर्टमध्ये एक दोन दिवसाचा बदल होईलच, कारण की सतरा मार्च पासून ह्या राज्यामध्ये पाऊस येण्याचे संकेत आहेत. ही बातमी चक्क दोन मार्चची आहे आणि असेच एक नव्हे तर आणखीन बरेचसे रिपोर्ट मी तुम्हाला आजच्या या माहितीमध्ये दाखवणार आहोत. याचं दाखवायचं कारण असं आहे की बरेच जण चुकीची कमेंट करतायत आणि माहिती आवडूनसुद्धा शेअर करत नाही आहे, कारण की त्यांना ही मागच्या वर्षी Todkar Havaman Andaj यांचा रिपोर्ट कसा होता हे पण दाखवायलाच पाहिजे. गेल्या वर्षी मा भारतीय हवामान खात्याकडनं यंदा सरासरी टक्केपेक्षा शहाण्णव टक्के पाऊस होईल असा दहा महिन्यापूर्वी म्हणजेच दि मार्च मे महिन्यातला हा रिपोर्ट आहे आणि याला तोडीस तोड रिपोर्ट आपण दिला होता. तो रिपोर्ट ह्या मॅसेजमध्ये आहे. पंधरा आपल्या एका ग्रुपमध्ये Todkar Havaman Andaj group number दोनमध्ये पंधरा मेला दिलेला रिपोर्ट पहा. शेतकरी बांधवांनो सावधान, ह्या रिपोर्टमध्ये सर्व गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही वाचू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून नंतर व्यवस्थित पाहू शकता की दिनांक अठरा नंतरच मान्सून चांगला राहील आणि या वर्षीसुद्धा मान्सूनला चक्रीवादळाचा फटका आहे, म्हणजे बिपोरजॉय चक्रीवादळ तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे. ही सगळी माहिती याच्यामध्ये दिली आहे. मी व्हिडिओ थोडक्यातच बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, त्यानंतर मान्सून महाराष्ट्रात लवकरच आहे अशी सुद्धा त्यांची भाकीत होती. हे सुद्धा तिचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दिनांक तीस मे दोन हजार तेवीस रोजी हा त्यांचा रिपोर्ट होता, मात्र हा देखील फोल ठरलाय आपल्या T H F S पुढे.
आणि नंतर त्यांनी थोडा बदल देखील केला आहे. दहा जून जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल आणि नंतर माफी मागून तारीख हुकली म्हणून याच रिपोर्टमध्ये त्यांनी देखील सांगितलं आहे. हे सगळे स्क्रीनशॉट का दाखवतोय, कारण की बरेच लोक स्वयंघोषित म्हणून आम्हाला टोमणे मारत असतायत. मित्रांनो, याचबरोबर आपण एक सात मार्च खंडाचा सुद्धा एक आपण अंदाज दिला होता, सॉरी जुलै महिन्यामध्ये, तर तो देखील तुमच्यासमोर स्क्रीनशॉट रूपी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण एक एकतीस जुलैला सुद्धा हा राज्यात खंड पडणार आहे. तीन ऑगस्ट किंवा पाच ऑगस्टच्या दरम्यान हा खंड सुरू होईल आणि हा एक जुलैला केलेल्या महा रिसर्चमध्ये आपण सत्तावीस जुलैला पाच ऑगस्ट दरम्यान खंड सुरू होईल अशी भविष्यवाणी केली होती. हा मॅसेजसुद्धा सविस्तर स्क्रीनशॉट मारून वाचू शकता. आणि याच्यामध्ये सरळ सांगितलं की काही ठिकाणी हा खंड एक ते दीड महिन्याचा राहील आणि अक्षरशः ते झालंय. आणि शेवटी ठामपणे सांगितले आतापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक अंदाजानुसार हाही अंदाज यशस्वी ठरणार आहे आणि तो देखील ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही झालेला बघितला आहे. आणि याच विश्वासाच्या भरोश्यावरती आपण जालना जिल्ह्यामध्ये पहिलं खाजगी केंद्र उभारण्यात येतं आहे ही माहितीसुद्धा दैनिक शिवारला आपण दिलेली आहे. दैनिक शिवारला आपण या बाबतीत सुद्धा आणखीन बऱ्याचशा बातम्या दिल्या होत्या. वीस फेब्रुवारीला पूर्व विदर्भात अवकाळीचा अंदाज आहे. काढणीस आलेल्या पिकांचं योग्य नियोजन करायचं आहे. जिल्ह्यांची माहिती पंचवीस सव्वीस तारखेला कुठे कुठे पोहोचणार या पेपरच्या न्यूजमध्ये तसेच व्हिडिओमध्ये सविस्तर सुद्धा दिलेली आहे. हे सांगायचं कारण एवढंच मित्रांनो, तुमचा प्रतिसाद दिवसेंदिवस कमी का होतोय आणि बरेचसे शेतकरी हा व्हिडिओ शेअर का करत नाही यामुळेच आज हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. राज्यामध्ये अठरा तारखेनंतर किंवा अठरा तारखेच्याही एक दिवस अगोदर जो पाऊस येतोय तो पाऊस पूर्व विदर्भाकडनं सुरुवात करणार आहे, पण त्याची मजल ही विदर्भातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये कव्हर करण्याची शक्यताही दाट आहे. त्याचा एक सविस्तर लाईव्ह आपण उद्या सात वाजता घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, या व्हिडिओला एवढं शेअर करा की मागचे काही पुरावे आणखीन तुम्हाला पाहिजे असतील ते देखील देण्याचा प्रयत्न करेल. ज्यांना कोणाला हे रिपोर्ट पाहिले असतील, जे कोणी नवीन असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि लाईकचा वर वर्षाव तसेच प्रतिसादही चांगला द्या. जेव्हा केव्हा आपण जालन्यातले हे केंद्र उभा करण्यात येणार आहे, ते केंद्र उभा झाल्याच्यानंतर सर्वांना देखील आमच्या या केंद्राची भेट देण्यासाठी नक्कीच बोलवलं जाईल. धन्यवाद.